बदलापूरमधील बालशोषण प्रकरणाने संपूर्ण देशाला हादरवून टाकलंय. एका प्रसिद्ध शाळेत चार वर्षाच्या दोन चिमुरड्यांवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण देशात संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणात सफाई कामगार अक्षय शिंदे याला अटक करण्यात आली आहे. परंतु आता या प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आलाय. अक्षय शिंदेच्या वडिलांनी दावा केलाय की त्यांचा मुलगा या प्रकरणात निर्दोष आहे आणि त्याला फसवण्यात आलंय. अक्षय शिंदेच्या वडिलांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हटलं की अक्षयनं जे काही केलं त्यात काहीही चुकीचे नाही. तो फक्त बाथरूम सफाईचे काम करतो, त्यामुळे मुलींवर अत्याचार करण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांनी हा दावा केला की अक्षयला या प्रकरणात फसवण्यात आलंय. अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली आहे. त्यांना मारहाण करण्यात आली आहे. त्याचबरोबर त्यांनी अक्षयची पुन्हा मेडिकल चाचणी करण्याची मागणी केली. त्यांच्या मते या चाचणीद्वारे अक्षयच्या निर्दोषतेचा पुरावा मिळू शकतो. अक्षयची आई म्हणाली, अक्षयला पंधरा दिवस झाले कामाला लावून तेरा तारखेला घटना घडली आणि अक्षयला सतरा तारखेला धरून घेऊन गेले. आम्हाला तिथल्या काम करणाऱ्या बाईनं सांगितलं की अक्षयला पोलीस घेऊन गेले, एवढेच मला माहीत झालं. पोलीस लोक मुलाला मारू लागले, माझ्या लहान मुलाला पण मारलं. चौकीत पोलिसांनी सांगितले. अक्षयला फक्त बाथरूम धुवायचं काम होतं. तो रोज अकरा वाजता बाथरूम धुवायचा. पुरुषांचे बाथरूम देखील तो धुत होता. आम्ही सगळे कुटुंब तिथं काम करतो.